नमस्कार, नमस्कार, नमस्कार. माझे नाव कोमल. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची मुख्यमंत्री. वर्ग सहावीतील मराठी पाठ्यपुस्तकातील मले बाजाराला जायचं बाई या नाटकाचे सादरीकरण घेऊन येत आहे कल्याणी व तिचे संच. चला तर मग आता आपण त्यांचे नाटकीकरणाचे सादरीकरण पाहूयात.
आठवड्याच्या बाजारात जाण्यासाठी काही स्त्रिया व काही पुरुष निघाले आहेत. जाताना एका घराच्या दारात एक स्त्री डोक्याला हात लावून बसलेली. ते पाहता सर्व त्याच्याजवळ येतात व त्यांच्यात हा संवाद सुरू होतो.
नाही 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 नाही.
काय झालं काय बाई?
मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
न ग ग बाई, न ग ग बाई, न ग ग बाई.
का बरं बाजाराला जायचं नाही? काय कारण सांगशील की नाही?
अव, बाजाराला जायचं, कशा कशाची खरेदी करायची?
कशा कशाची, कशा कशाची, कशा कशाची?
अव मंडळी, तेच तर डाळ, तांदूळ अन भाजीपाला, कपडे, साबण, चपला, काय बाय लागतं आपल्या या संसाराला.
मग ते समजा घेऊन एकी त्याचं अवघड काय?
अव आजी, आणू कशात आणि ठेवू कशात?
आता तर समद्या वस्तू कॅरी बॅग मध्ये देतात किंवा.
तोच तर मोठा घोटाळा हाय.
कसा काय, कसा काय, कसा काय?
कॅरी बॅग आणावी, नुसतीच भरावी, वस्तू वतून डब्यात भरावी आणि कॅरी बॅग फेकून द्यावी, म्हणजे झालं का?
त्या समध्या कॅरीबॅग गटारीत अडकतात, समध्या नाल्यात तुडुंब भरतात अन सांडपाणी येतं रस्त्यावर.
काय सांगता काय बाई?
मग ध्यानात का येत नाही, म्हणूनच तर म्हणते मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
अव, माझी हरणी दुधाची म्हैस.
आता तिले काय झालं?
अव, ती मला सोडून गेली.
कुठं, जंगलात की अरण्यात?
अव, तसं नाही, ती मरून गेली.
कशा पायी मेली तुझी हरणी? का गाते तू रडगाणी? का नाही केलं औषध पाणी?
प्लास्टिकची कॅरीबॅग त्याने चारा चघळल्या, तिच्या पोटात गेल्या, म्हणून तिचं मरण ओढावलं. तिचं बिचारं रेडकू रड रडलं, दुधा वाचून त्या लेकराचं रडलं. प्लास्टिकचा कचरा हेच तर कारण सजीवांचं ओढवते मरण. म्हणूनच तर म्हणते.
काय म्हणते?
मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
सरकारने काढला आदेश, प्लास्टिक नका वापरू, हे त्यातलं विशेष. सजीवांना वाचवूया हे दिला संदेश. पेपरातील बातमी वाचली की नाही? आता तर अंगठा बहादर नाही.
सांग रे बाबा सांग, आठवत नाही, पेपरात आले तरी काय?
त्या समुद्र किनाऱ्यावर, त्या समुद्र किनाऱ्यावर.
अन त्या काय झालं त्या समुद्र किनाऱ्यावर?
त्या समुद्र किनाऱ्यावर मरून पडली बिचारी 2000 कासव, त्यांच्यासाठी वाहतात आसव.
अरे अरे, फार वाईट घडला. प्लास्टिकच्या विळख्यातून जलचर सुधीक नाही वाचला.
ध्यान देऊन ऐका, एवढंच नाही.
आणखी काय आक्रीत घडलंय?
प्लास्टिक वापरू नका, सरकारनं केलाय कायदा, जनावरांना वाचवायचा केलाय वायदा.
खरंच की काय व?
आपण आणि आपले पोरबाळ खाणार काय? आपली काळी माय ओसाड होत आहे.
कशी काय, कशी काय, कशी काय?
जमीन नांगरली, प्लास्टिकची जाळी वरती आली. कशी पिकणार शेते? कशी मिळणार खंडीभर कणस? म्हणूनच तर म्हणते.
काय म्हणते?
मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
त्यापेक्षा म्या सांगतो तसं कर, लोकांना उपदेश कर.
केव्हा काय?
वापरू पिशवी कापडाची अना कागदाची, प्लास्टिक पिशवी नको. घेऊ काळजी वसुंधरेची.
आता तरी बाजाराला जाशील की नाही?
होय होय होय, पण मी प्लास्टिकची थैली हातात धरणार नाही. मला बाजाराला जायचं आहे, मला बाजाराला जायचं बाई. चला चला बाजाराला चला, चला चला बाजाराला चला, कापडाची थैली घेऊन चला, चला चला बाजाराला चला, थैली घेऊन चला.
कापडाची कागद कपडा वापरा, नको प्लॅस्टिकचा कचरा, होत नाही त्याचा निचरा. आर्ततेने सांगते वसुंधरा, कागद कपडाच वापरा.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.
Thank you.